त्याचबरोबरीने धाराशिव मध्ये असं आपल्याला काय काय करून पाहिजे त्याच्यामध्ये खूप चांगल्या सूचना आलेल्या आहेत जाहीरनाम्यामध्ये त्याच्यातल्या ज्या सूचनांचा आम्ही अंमल करायचं ठरवलंय ते आम्ही नक्कीच घेणार आहोत परंतु कॉमन काही गोष्टी आल्या काही गोष्टी काही मुद्दे असे आहेत की जे सर्व दूर लोक अपेक्षा व्यक्त करत आहेत असे पाच मुद्दे आज मी आपल्यासमोर मांडणार आहोत आणि ह्या पाच विषयांच्याबद्दल भारतीय जनता म्हणून आम्ही हो। कटिबद्ध आहोत हे पाचही मुद्दे पाचही विषय लवकरात लवकर अतिशय योग्य पद्धतीने मागे लावण्याच्या बाबतीत आम्ही निर्धार केलेला आहे पहिला विषय आहे तो म्हणजे आपल्या धाराशिव शहरामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध करून देण्याचा आजची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे आणि आपल्यातले देशीच्यापेक्षा जास्त वयाचे काय आहेत का तीस तीसपेक्षा जास्त आहेत किती आहे सगळे आहेत सगळे आहेत सगळे मग आपल्यापैकी अनेकांना कदाचित आठवत असेल किंवा माहिती असेल की आपल्या शहराला अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत प्रचंड अडचणी होत्या पेरणावरनं पाणी तर आपण आणतच होतं परंतु परिस्थिती बिकट होत गेल्यामुळे आपण दिवघ आणतो आपण म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अगदी रायगावं आणतात आणि एक परिस्थिती अशी देखील उद्भवली जेव्हा आपण चोराखरी आणि नंबेहोळवरनं शंभर शंभर टँकरने पाणी आपल्या शहरात आणायचं स्वाभाविकच आहे की तेव्हाची परिस्थिती आता राहिलेली नाही आहे आणि त्याचं मूळ कारण हे की आदरणीय डॉक्टर भदनसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणामध्ये धाराशिव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण करून घेतलं आणि मग युआय डी एस एस योजनेच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारची मदत घेऊन राज्य सरकारची मदत घेऊन एम आय डी सीची मदत घेऊन आपण ती योजना जी आहे ती पूर्ण केली आज पाणी येते ते तिथं येते परंतु त्याच्याच बरोबरीने आपण इतर काही पाणीपुरवठ्याच्या योजनांच्याबद्दल आत्ता नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्याबद्दल जास्त माहिती न देता आज मी इतकंच आपल्याला सांगणार आहे की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये धाराशिव शहर जिथे शंभर टँकरने वीस वीस तीस तीस किलोमीटरवरून पाणी आणावं लागत होतं त्या शहराला दररोज चोवीस तास पाणी देण्याच्या बाबतीतला निर्धार जो आहे तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जो आहे तो रस्त्याच्या बाबतीत नालीच्या बाबतीत आणि लईच्या बाबतीत या बाबतीत देखील समजा कल्पना आहे की साधारण एकशे सतरा कोटी रुपये आणि इतर काही गोष्टी ॲड केल्या तर जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची कामं आहेत किंवा नजीकच्या काळात चालू होणार आहे हे समजा दीडशे जर असतील तर पुढच्या पाच वर्षात किमान या कामांसाठी तीनशे कोटी तरी उपलब्ध व्हावे या बाबतीतला देखील आम्ही निश्चय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे अधिकचे तीनशे कोटी रुपये लाईटसाठी मग त्याच्यामध्ये दे सोलर स्ट्रीट लाईट हा विषय असेल त्याच्यामध्ये दे रस्ते असतील आणि नाले असतील तर हा दुसरा निर्धार आपल्या सर्वांच्या समोर मी व्यक्त करतोय जो जनतेपर्यंत आपण हो ही विनंती आहे तिसरा मुद्दा जो आहे तो साफसफाईच्या बाबतीमध्ये आणि आपला जो गार्बेज डंप आहे म्हणजे कचरा जिथे आपण आता टाकतो काय म्हणा ठेवू बर कचरा ठेपू डम्पिंग ग्राउंड म्हणा कचरा डेप्पो म्हणा तर आम्ही हा निर्धार केला आहे की साफसफाईच्या बाबतीमध्ये अतिशय अद्याप असं इक्विपमेंट साधनसामग्री जी आहे ती आणली जाईल त्याचा वापर केला जाईल आणि कचरा कलेक्ट केल्यानंतर रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया होईल जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्याची भीड किंवा डोंगर साचले हा सर्व विषय इतिहास जमा होईल हा आमचा तिसरा निर्धार आहे चौथा विषय असा आहे त्याच्याबद्दल मी काही महिन्यांपूर्वी बोललो होतो आणि आपण त्याच्याबद्दल काही प्रमाणात कृती देखील केली आहे चार चार कोटीचे दोन बगीचे आपण साधारण आपल्या शहरामध्ये मंजूर करून घेतलेत आता नमो उद्यानच्या माध्यमातून मार्ण एक कोटीचा अजून एक बगीचा होतो आम्ही असा निर्धार करतोय की पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने पंचवीस कोटी रुपये येणाऱ्या पाच वर्षांमध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील हे पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा प्रशा पद्धतीने चालवलं गेलं आम्ही आता असं ठरवलं आहे की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगरपरिषदेच्या कामकाजामध्ये हो भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलं आहे त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरत आहेत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये शक्यतो यायची वेळच पडू नये घरी बसल्या बसल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी अशा प्रकारचं प्रशासन आ, द, ते उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे तर हे पाच मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हा हे पाच विषय पोहोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे प्रत्येक विषयाच्या साठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरणं पाणी आपण आणलं हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे ते लागतात मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या एम आय डी सीचा मुद्दा असेल आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल किंवा आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा असेल आता आय टी आयला आपण जे पन्नास साठ कोटी रुपये उपलब्ध करून देणार आहोत तो मुद्दा असेल जे काही आपल्या शहराच्या विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे ते सर्व उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतो हे प्रश्न असतील तर जरूर आपण ना दादा तुम्ही एकशे एक्केचाळीस कोटी रुपये धाराशी इन्कासासाठी आहे एकशे एकेचाळीस कोटी रुपये धाराशी विकासासाठी आणले असं आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तुम्ही डिजिटल लावले पण तो निधी तुम्ही जर रद्द केला असं विरोधकाचं म्हणणं ते क्लिअर मुद्दा केला तर बरं विरोधकांच्या विषय मला नका विचारू नाही नाही पण तो विषय मुद्दा जो क्लिअर करा का की काही रद्द केला असं लोकांचं मत आहे बरोबर आणला कोणी तुम्ही चांगला असं लोकांचं आणि तुमचं सुद्धा मत आहे जो निधी मी आणला तो निधी आपल्या शहराला उपलब्ध होईल आणि कामं सगळे होतील एवढं करून घेण्याची क्षमता माझ्यात आहे आणि त्या क्षमतेचा योग्य वापर मी केलाय कामं होईल तर सुरू होतील पुढे अजून या पाच मुद्द्यांवरती काय असेल तर सांगा नाजाराची अवस्था पाच मुद्द्यामध्ये आठवडी बाजार नाहीये उद्यान याच्यापासून अनेक गोष्टी येणार नमो उद्यान जे आहे त्यासाठी जागा कुठं आपले शहरामध्ये उपलब्ध असणार आहे जी जी जागा ओपन स्पेस आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत त्याची पूर्ण यादी जी आहे ती आमच्याकडे उपलब्ध आहे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला देऊया मी बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध स्पेस मोठे आहे उपलब्ध नाही का चरा रेपू कधी हालांतरित हाणार नक्की मुहूर्त अजून नाही काढलं मुहूर्त काढला की नक्की कळेल पण लवकरात लवकर करणार ते तंत्रज्ञान जे वापरायचं आहे ते आपण सुनिश्चित या ठिकाणी भारी विद्यालय मूर्त गरिबांचे विद्यार्थी

आणि त्याचं वाढण्याचं खरं कारण काय आहे त्याचं खरं कारण आहे हे आहे की तिथे आता ता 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 मेडिकल कॉलेज येत आहे आणि पाचशे खाटाचा दवाखाना येतोय मग आता नवीन मेडिकल कॉलेज आणि पाचशे खाटाच्या दवाखान्याच्या शेजारी कचरा ठेको मी राहू दे खरं तर आपले कर्ज प्रवास खुश आहेत कारण त्यांचे जमिनीचे रेट जवळजवळ पाचपट झाले आणि आता त्या भागामध्ये कोणी जमीन विकत नाही आहे कारण मेडिकल कॉलेज आलं आणि कचरा नेपून हल्ला की रेट अजून वाटणार आहे आणि गायरान जमीन आहे सरकारची तो सरकारच्या जागेवर आम्ही राहतो त्याची मालकी हक्काची कागदपत्रे नेण्याचे काम तेवढे करा म्हणून आते तो मग काम से काम करतो तसे बदल काही अर्थ नाही माझ्याकडे सगळे मुलं शिक्षण आपल्या सोबत आहे असं पण पण शिक्षण होते ते विज्ञापन्न तुम्ही कसं जिल्ह्याचे पत्रकार आहात त्यामुळे जिल्ह्यात काय काय चाललंय याच्याकडे तुम्हाला अपटू डेट माहिती पाहिजे आता मी कुठून आलो म्हणून आलो मध्ये आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची असं नाही आमची असं आमचं लिमिटेड नसतो व्यापक आहे आमचं घरामध्ये म्हणजे आमचं खूप मोठं घर आहे त्यामुळे काही तशी काही अडचण नाही वेगवेगळ्या रूम करतो कधी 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 आम्ही वेगवेगळे वेग त्याच त्याचमध्ये छोटे वेगवेगळे वेग फ्लॅट करतो शिवशैनी अर्जुन देते त्यांना जिल्हा प्रमुख यांनी तुमच्यावर आरोप केला की के सतरा उमेदवारांची आदर आम्हाला भरायला हवी पण आई टायमाला राणा धुंदी सिंह पाटील साहेबांनी आम्हाला धोका दिला हे धोका जनता त्यांना मध्यनातून दाखवील असा आरोप केला जिल्हा अध्यक्ष तुमच्या जिल्हा प्रमुख आहे माझी जी येते तिथे माजी आमदार एक शिवसेनेची नेते आहे राजनजी साळवी यांच्याबरोबर माझी चर्चा झाली होती त्यामुळे इतर कुणावर मी नाही चर्चा केली मी नाही त्यांच्यावर चर्चा केली तुम्ही त्यांनी केली असेल मी नाही केली त्यांच्यावर मी नाही त्यांच्यावर चर्चा केली इलेक्ट्रॉनिक्स कसं आहे सगळे पत्रकार एक आहेत का तुम्ही आता निळ जॅकेट घालणार आहे इतर कोणी निळ जॅकेट घातलंय काही झिरो नाही व्हॉइस ऑफ मीडियाचा व्हॉइस ऑफ मीडिया असं असं असत योजना ही संपवण्याची म्हणजे पूर्ण करण्याची जबाबदारी जी आहे त्या मी स्वीकारली आहे त्याच्यात जरा धमकी ज्या ज्या काही दमि आहेत त्या क्लिअर करून ती ऑफकोर्स आपण पूर्ण करणार त्याच्यामध्ये कुठे काही तांत्रिक फ्लॉज असतील आज कसे प्रशासन डिरेक्टली आमचं नाही आहे नगरपरिषद आपली आल्यानंतर पहिलं काम तेच करणार आहे काय झाले काय नाही झाले इनडायरेक्टली बघणं आणि डिरेक्टली बघणं जबाबदारी लांबून स्वीकारणं आणि थेट स्वीकारणं आणि थोडा फरक आहे पण भुयारी गटाने योजना आपल्याला पूर्ण करावीच लागेल मला काही पर्याय नाही तांत्रिक अडचणी इतर काही अडचणी असतील तर समजून घेऊन आपण दूर एकशे चाळीस कोटी आहे एकशे चाळीस त्याच्यावर काय मला नाही करण्या सक्षमपणे त्याच उत्तर देऊ आम्ही माहिती काय आता पाणी येत पाणी आठ नाही बारा येत सोळा यायला हवं तर बारा येतात

काय करायचं माझ्या डोक्यात क्लिअर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या क्लिअर आहेत त्यामुळे बाकी मी आता नाही बोलणार पण एक गोष्ट नक्की सांगेल की आपल्याला चोवीस तास पाणी आणि हे मी आज सांगत नाही आहे मी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी म्हटलं होतं की यू आय डी एस एम एस एस एम पी वन या योजनेतनं एकदा काम झालं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण चोवीस तास करू तेव्हा दुर्दैवाने प्रशासनाशी निगडीत माझं काम नव्हतं इतर लोक बघत होते तेव्हा ते होऊ शकलं नाही पण धाराशिवला पाणी चोवीस तास उपलब्ध करणं शहराला आपली ओळख जी आहे जी निगेटिव्ह ओळख आहे ती बेसिकली ही होती की दुष्काळी भाग शहरामध्ये प्यायला पाणी नाही कुठे बगीचे नाहीत ह्या दोन गोष्टी मला डेफिनेटली पुसायच्या म्हणून मी प्राधान्याने एक नंबरचा मुद्दा तो सांगितलं संदर्भात आपल्या शहरामध्ये नगरपरिषद नगर परिषद शाळा नगर परिषद जी त्याच्यामध्ये भरपूर सोयी नाही त्यामुळे मुलांचा होते त्यासाठी आज मी सांगितल्याप्रमाणे माझे पाच मुद्देच आहेत तुम्ही सांगितलेला विषय महत्वाचा आहे आणि त्या सूचनांमध्ये आमच्याकडे आलाय त्याच्याबद्दल नक्की आपण ऍड करणार कारवाई नक्की करणार तुम्हाला एक उदाहरण देतो तुळजापूरला अशा एक शाळा दुरुस्त केली नवी नवी एक एक, एक एक नवीन एक दुसरी नवीन इमारत बांधली तुम्ही जर जाऊन बघू शकलात तर नक्की तुम्हाला कळेल की पुढे आपण काय करणार आहोत धाराशिवमध्ये किंवा तिथे एक ॲस्ट्रोटोरचं एक हे केलं आहे नवीन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केले तुळजापूरला मी बघून या तसंच आपण इथे प्लॅन केले फक्त इथे डायरेक्ट आपला आपले अधिकार कमी असल्यामुळे आपल्याला ते इम्प्लिमेंट करायला जरा अडचण आहे ना

माझं म्हणणं असं आहे की रोजच्या रोज कचरा उचलला जाईल तुळजापूर शहर आणि शहराचा एकत्रित केला जाईल सेग्रिगेट एकत्रित म्हणजे एका ठिकाणी आणला जाईल सेग्रिगेट केला जाईल आणि त्याच्यावरती दैनंदिन दे प्रक्रिया केली जाईल जेणेकरून कचऱ्याचे डोंगर धाराशिवला असणार आणि तुळजापूरला सुरू आहे त्याच्यावर त्याबद्दल मी काही खेस, कशाला बोलायच नाही माझं म्हणणं काय की निवडणूक जी आहे ती आपण विकासावरती निवड्या आम्ही काय केलंय आणि आम्ही काय करणार आहोत आज केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे गेल्या चार पाच वर्षांमध्ये अनेक कामं आपण ऍक्च्युअली केलेली केले आहेत मंजूर केली आहे दुसरे चालू आहे आणि पुढे तर अजून गतिमान विकास शब्द बघायला मिळेल आहे मी बोलतोय हे निगेटिव्ह गोष्टी वगैरे मध्ये नको आपल्याला विनंती आहे आभार मानायची सगळ्यांचे मग थँक्यू आपल्या सगळ्यांचे आभार